लोकप्रिय भाजपचे उमेदवार मान्य झाल्यानंतर जी चैतन्याची लहर इथं सगळ्या समाजात पसरलेली आहे आपल्याला चार जून ला अंगावर गुलाब पडणार आहे आमचा एक मोठा प्रश्न सोडवला होता की त्याच आता मी सांगत नाही त्याचा आपल्याला नंतर कळेल पण फक्त एवढंच सांगेन की आपल्या एका मित्राची आठवण केली होती म्हणजे तुम्हाला वाटलं असेल की काही खायला आलं काही करू नका <laughs> आज या अत्यंत महत्वाच्या अशा बैठकीकरता उपस्थित ॲडव्होकेट पारिजात पांडे ॲडव्होकेट वसंतराव भोसले ॲडव्होकेट शिवाजीराव मांडेकर ॲडव्होकेट आबासाहेब पवार ॲडव्होकेट काका पाटणकर ॲडव्होकेट दादा चव्हाण ॲडव्होकेट म्हणजे महेश कुलकर्णी ऍडव्होकेट आणि उपस्थित सर्व आपण तज्ज्ञ वकील मंडळी खऱ्या अर्थाने जे काम जे वकिलांचं काम आणि डॉक्टरांचं काम हे अत्यंत महत्वाचं आहे कारण डॉक्टरांच्या हातात इंजेक्शन होतं आणि वकिलांच्या हातात पेन हाता। दोन्ही हे जे काय त्याच्याकडं मी म्हणून बघतो कारण चुकीचं इंजेक्शन दिलं हे काय होतं आणि चा वापर केला की काय होऊ शकत नाही त्याच मला भान आहे पण या दोन्ही प्रोफेशनमधले डॉक्टर आणि लॉयर्स आपण सर्वजण या समाजाला एक चांगल्या प्रकारे शिस्त लावण्याचं काम करतात आणि त्या त्यामुळे तुमचं संपूर्ण जेवढं तुम्हाला धन्यवाद द्यावेचं थोडे थोडेच थो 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 थो. कारण संपूर्ण जे काय तरी संविधान असलं तरी बरेचसे वेळेस त्या आपण बघायला पाहतो की बरेचसे वेळेस लोक त्याचा आपल्या सेवेप्रमाणे कायद्याचा संपूर्ण गैरवापर करत असतात पण वकील मंडळी तुमच्यासाठी असल्यामुळं ते व्यवस्थित त्यांच्या क्लायंट तुम्ही तुमच्या क्लायंटला सांगता एक प्रकारचं मार्गदर्शन करतात आणि एक चांगल्या दिशेने त्याला ते कसे म्हणजे त्यांचं त्याचं त्या प्रॉब्लेमचं सोल्युशन कसं निघेल त्यामुळे एक प्रकारचं तुम्ही तुम्ही सर्वजण सर्व मान्यवर एक प्रकारचं प्रबोधन करण्याचं काम करतात आज या ठिकाणी मी एवढंच सांगेन की गेले तीस वर्ष जेव्हापासून माझं कॉलेजचं संपूर्ण कॉलेजचं ग्रॅज्युएशन हे सगळं मी ज्या वेळेस संप साखर माझी तशी साखरची भाग ओळख नव्हती कारण की पहिलीपासून माझं शिक्षण संपत स्तोपर्यंत मध्ये बॉर्डिंगमध्ये होतो आल्यानंतर राजकारणातलं स्पेलिंगसुद्धा माहीत नव्हतं राजकारण काय पॉलिटिक्स काय हे सुद्धा मला माहीत नव्हतं एक निश्चित होतं की आपण सगळेजण त्या फेजमधनं गेलेला कारण कॉलेज संपल्यानंतर काय वेदना होतात हे तुम्हाला कोणाला सांगायची गरज नाही कारण जोपर्यंत कॉलेज असतं ग्रॅज्युएशन होत होतोपर्यंत सगळं आणि मग खऱ्या अर्थाने आपण रिअल लाईफमध्ये पदार्पण करत असतो आणि मग आल्यानंतर असंच प्रवेश केला झाडाखाली ऐक्यात बसल्या होत्या आणि त्यावेळेस संपतांना आणि विश्वास बापू पाटील ते पण आज नाही माझी कोणाची ओळख नव्हती तेव्हा मोबाईल फोन नव्हते कॉडलेस पण नव्हता आणि फोन वाजल्याने मत संकला लागतात काहीच्या उडल्या आणि गेला आणि मी सापडले दोघांच्या तावडीत एक तर कॉलेज संपलं होत विचार करत कॉलेजमध्ये तर किती बरं झालं असत ते बोलत असताना तुमच्या चेहऱ्यावरती सुद्धा अरे वा काय नुस झालं पण ते लाईफ परत पाहिजे पण एक तर माणसं इतकं डिप्रेस मूडमध्ये होतो आणि त्याच त्यांनी सांगितलं बरं झालं तुम्ही आपलं काय एक तुम्हाला एक काय तुम्हाला तर कान बनतो सांगतात मला काही घेणं देणं नव्हतं माझ्या ऐकायची मासिक मानसिकता पण नव्हती पण करणार काय बसून राहिलो त्यातले एकजण म्हणाले की एक लक्षात घ्या सोपं आहे एकदम सोपं आहे जे बोलायचं ते करायचं नाही मला आवड आहे म्हणलं वैताल्य बुद्धिभेदचा प्रकार चालू झाला काय करायचं आणि जे करायचं ते बोलायचं नाही अरे वा ना तुम्हाला वाटत नाही करायचं की थोडस हेच आहे राजकारण काय हे मला मी पण काय म्हणतो तर असा दिला तसं काय माझ्याकडनं जमणार नाही जे मी बोलतो तेच मी करतो आणि कुठेही शब्द दिला तर मी देतो आणि तो पाळतो वाटेल ते परिणामाला परिणाम काही होईल त्याची मी परा फाशी करत नाही हे असं संपूर्ण कधी सुरुवात माझ्या समाजकार्याची झाली राजकारणात म्हणजे ज्याला आपण पॉलिटिक्स म्हणतो राजकारणात असूनही मी कधी राजकारण केलं नाही केलं तर आजवर फक्त समाजकारण केलं आणि ते, के ते सुद्धा संपूर्ण लोकांच्या लोकांना काय पाहिजे तर डेव्हलपमेंट पाहिजे एक प्रकारचं चांगल्या प्रकारचं इन्फ्रास्ट्रक्चर पाहिजे त्यानंतर वेगवेगळे दालनं एज्युकेशन असेल वुमन एम्पावर वुमन एम्पावरमेंट असेल सायन्स अँड टेक्नॉलॉजी स्पोर्ट्स हे ते युनियमेंट हे सगळे हे सगळं आपल्याला या ठिकाणी आपल्याला निर्माण करावं लागतं आणि तिथून सुरुवात झाली संपूर्ण या माझ्या गुन्हा समाज आणि मुळात पहिलं म्हणजे काय तर कुठल्या शहराचं आपण म्हणून इंग्लिश मध्ये चॅरिटी बिगिन ॲट होम फ्रम होम म्हणजे स्वतः आपण आपण सुरुवात घरापासून नाही केली तर दुसऱ्यांना आपण कुठल्या आणि त्यांनी जर वळून सांगितलं की जर तुम्ही एवढं बोलताय एवढं तुमचं विचार मांडताय पण तुम्ही काय केलं आणि त्यामुळे सुरुवात केली की के संपूर्ण शहरात पोचत संपूर्ण सातारा शहर आणि जेवढे बाकीचे त्या मतदारसंघातले जे मोठमोठे शहर आहे त्या ठिकाणी शेतकरी जो वर्ग आहे त्या सगळ्यांचा विचार करता पिण्याच्या पाण्याचा प्रश्न हा तर संपूर्ण हा बेसिक नेसेसिटी आहे त्याचबरोबर शेतीच्या पाणी आणि मग अनेक वर्षापासून या ज्यांना भरपूर मतदान केलं कारण त्यावेळेस चॉईस नव्हतं पर्याय नव्हता काँग्रेसचा पाणी केला ठीक आहे स्वातंत्र्य मिळाल्यानंतर संपूर्ण जर आपण स्वातंत्र्य नंतरचा काळ पाहिला तर संपूर्ण केंद्रात आणि संपूर्ण वेगवेगळ्या राज्यांनी फक्त काँग्रेसच होती दोनच त्यावेळेस अपवाद होते हे बीजेपीचे जे पीचे त्यावेळेसचे खासदार निवडून आले एक अटल बिहारी वाजपेयी आणि दुसरे लालकृष्ण आडवाणी आणि मग संपूर्ण त्या काळात गांधीजीने जो विचार दिला होता पंचायत राजचा पंचायत राजचा विचार म्हणजे काय की सत्तेचा जोपर्यंत विकेंद्रीकरण होत नाही डिसेंट्रलायझेशन होत नाही आणि सत्तेचे सत्ता स्थानं हे सर्वसामान्य माणसांच्या हातात जोपर्यंत आपण देत नाही त्याला अधिकार देत नाही तोपर्यंत खऱ्या अर्थाने लोकशाही ह्या देशामध्ये नामणार हा त्याचा मूळ त्याचा मूळ त्यांचा मागचा विचार पण काय पाहिलं आपण तर ह्या उलट संपूर्ण प्रकारात पाहिजे इन्स्टेड ऑफ डि डिसेंट्रलायझेशन झालं सत्तेचं सेंट्रलायझेशन म्हणजे केंद्रीकरण आणि जेव्हा केंद्रीकरण होतं तेव्हा मी पण येतो अहंकार निर्माण होतो हे नेमकं काँग्रेसचं झालं करणार काय कुठं जाणार एकदा आपल्या मागे येतील आपण काम जरी केलं नाही तर गरीब असतील पर्याय काय होतं आता काय कोण करायला लागलं भेडून दुसरं विचारमान किंवा विचार दुसरं काय विरोध करायला लागलं तर सोपं असं दुसरं कुठला पक्ष नव्हता आणि डेमोक्रेसी आपल्याला कमीच येईल कुठल्याही डेमोक्रेसीमध्ये एक स्ट्रॉंग ऑपोजिशन असणं हे फार आवश्यक असतं आणि त्यावेळेस नव्हतं त्यामुळे वन सायडेड संपूर्ण चालत होतं पण हळूहळू मग ज्या लोकांच्या ज्यांना पाण्याचा प्रश्न हे सोडून केली गेलेलं नाही अनेक ह्या ठिकाणी वेगवेगळ्या तालुक्यातलं लोक आलेले आहेत आज आपण आपण ज्या तालुक्यातून आलेलं मानखटामधनं काय लोक आले शिवाजीरावांसारखे जावळी भागात आले काय होतं त्यांना काहीच नाही काय करायचं नाही जगायचं कसं मग उदरनिर्वाहासाठी सगळ्या डोंगरी भागातले दुष्काळी ग्रस्त भागा, भागातले लोक त्यांनी स्वतःच्या त्या कुटुंबाचा उदरनिर्वाह असतात गाव घेतले कुठं मुंबई ठाणे नवी मुंबई पिंपरी चिंचवड कुटुंब एका बाजूला तिथे जाऊन कामाड कष्ट करायचे आणि मग संपूर्ण असे पण तरी देखील काँग्रेसला ते दिसलं नाही आणि मग हळूहळू परिवर्तन झालं आणि परिवर्तन लोकांनी विचार केला त्या काळात मला अजून आठवत मी शहा पंच्याण्णव एंडिंग भागाचं एंड होतं आणि शहाण्णव असंच काहीतरी शहाण्णवचं बिनिंग होतं त्यावेळेस मी आदरणीय वंदनीय कैलासवासी मुंडे साहेबांना ता भेटलो त्यांना सांगितलं पन की ह्या पश्चिम महाराष्ट्रात तिथं आल्याचं पण प्रश्न आज आपल्याला सोडवला पाहिजे ते म्हणू शकलेच हे का करायचं तिथं काय आपले आपल्या हे आमदार नाही की खासदार नाही त्यांना समजून सांगितलं त्यांनी सांगितलं पण तुम्ही पडा पुढाकार घेणार असाल तर काय की तुम्ही बघाल याची मला खात्री आहे तिथून तु मग महाराष्ट्र शासनाकडनं संपूर्ण बारा हजार कोटी हा निधी हा वर्ग केला गेला कृष्णापूर आणि कृष्णागोची कुरेची कृष्णा खोरी विकास महामंडळाची स्थापना ती दाखवली आणि तो निधी त्या महामंडळाच्या खात्यामध्ये वर्ग करण्यात आला आज ठिकाणी संपूर्ण जर आपण पाहिलं तर ह्या धन एक सोडून अकरा धरण झाले एमआयटी वेगळे आणि कनलच्या माध्यम माध्यमातून आज संपूर्ण तिथं कुसळ उभायची नाही संपूर्ण बॅरंट लँड होत्या आज संपूर्ण त्या ठिकाणी गेल्यानंतर सर्व हिरो पाहायला मिळतं मुळात आपण हे समजून घेतलं पाहिजे की आज तुम्ही जरी आता बाय प्रोफेशन आज लॉयर जरी असला तर मुळात सगळ्यांचं म्हणणं आहे म्हणजे पण मेजॉरिटी त्यांचं मूळ हे कुटुंबाचं मूळ जे काय अर्थव्यवस्था ही शेतीवर अवलंबून होती आपला देश भारत देश हा ऍग्र आपली इकॉनॉमी मुळात ॲग्रो बेस्ड इकॉनॉमी आहे आणि त्यामुळं जसं जपान फ्रान्स जर्मनी ब्राझील कॅनडा जे प्रगत देश म्हणतो त्यांनी काय केलं त्यावेळेस तर संपूर्ण तिथल्या शेतकऱ्यांना एक प्रकारचं म्हणजे त्या इंडस्ट्रियल म्हणजे त्यांच्याकडं फार्मर्स म्हणतो ज्या म्हणतो ॲग्रिकल्चर्स म्हणतो त्यांना इंडस्ट्रीयल स्टेटस त्यांना देण्यात आणि ते त्यासाठी आम्ही अनेक वर्षाबरोबरपासून त्या संपूर्ण डॉक्टर सुधाजीराव मोहीम यांच्या कुशल मार्गदर्शन करणे आम्ही ते संपूर्ण काम तुम्ही स्वतः आम्ही सगळे काम करत आहोत सांगण्याचा सांगण्यात आता एवढाच की आपल्याला आपली जी इकॉनॉमी आहे अगदी तुमचा तुम्ही सुद्धा लगेच जर तुमच्याकडे ते येतात हे येतात ते येतात तर लोकांकडे शेवटी काय तुम्ही टाइमपास म्हणून तर तुम्ही त्या प्रोफेशनमध्ये नाही प्रोफेशनमध्ये नाही आणि जर कोण असेल तर मला सांगा मी माझे सगळे केसेस त्यांना देईल म्हणजे माझे पर्जे वाटते <laughs> पण पर हे जरी असलं तर शेवटी तुमची फीज जर द्यायचे झाले तर तेवढं त्यांचं उत्पन्न तरी त्यांना मिळालं पाहिजे म्हणजे एव्हरीथिंग म्हणजे ऐंशी टक्के हा संपूर्ण देश देशातले लोक हे ॲग्रिकल्चर म्हणजे शेतीवरती अवलंबून आहे आणि मग तो वीस टक्के जो आहे म्हणजे जे असतात जे वेगवेगळ्या प्रोफेशनमध्ये असतात आर्किटेक्ट डॉक्टर लॉयर्स वेगवेगळे कॉन्ट्रॅक्टर जे काही असतात या हे सुद्धा तुम्ही सुद्धा त्यांच्यावरतीच अवलंबून आहात कस मी सांगतो तुम्हाला कारण जर तो शान बसताना तर एक लक्षात घ्या तर ती त्यांना तुम्ही समजा समजा तर इथं काही इंडस्ट्रीज असतील म्हणजे समजा तुम्ही बनवत बनवताय किंवा पेन बनवत आहे किंवा तुम्ही तुमची इंडस्ट्री आहे एक्सपायर जे काय तुम्ही तुमचे प्रोडक्ट असतील जर शेतकरी हा सगन झाला त्याच्या अर्थव्यवस्था त्याची कुटुंबाची आर्थिक दर्जा वाढला तर हेच ऐंशी टक्के लोक हेच तुमचे गेलाय आहेत म्हणजे इंडस्ट्रीज असते प्रोफेशन मधले लोक असते त्यामुळे हे संपूर्ण आपण जाणून घेतलं पाहिजे आणि एरपाय योजना इन्कम अँड रिस्क मॅनेजमेंट अँड अॅग्रिकल्चर याचं मोदी माझं भोजन झालं आली सुद्धा या आता निवडणूक झाल्यानंतर सविस्तर त्यांच्या त्यांची वेळ घेऊन त्यांना संपूर्ण आणि ते निश्चितपणे मला खात्री आहे की ते करतील कारण अनेक देश देशांनी संपूर्ण हे केलं आणि म्हणजे काय केलं तर जे जे इंडस्ट्रीस्ट आहेत जे कुठलेही जे प्रोडक्ट जे बनवतात त्याचं कॉस्ट प्राईस त्याचं संपूर्ण मॅन्युफॅक्चरिंग कॉस्ट आणि सेलिंग प्राईस ते लोक ठरवतात आणि त्यांनाच सबसिडी दिली जाते तर आमचं बेसिक काय की ती जी सबसिडी आहे त्यांना ऑलरेडी जे ते विकतात घड्याळ विकतात त्यांचं संपूर्ण प्रॉफिट मार्जिन ठेवूनच विकतात त्यांनाच तुम्ही सबसिडी देत असं न करता की सबसिडी सगळी बंद करा ती संपूर्ण सबसिडी ही जवळपास त्यावेळेस म्हणजे आठ वर्षापूर्वी दोन लाख कोटीपेक्षा जास्त होते आता त्यात वाढ झाली असेल पण ही संपूर्ण एक त्याचं काय झालं कॉर्पस करा आणि त्या कॉर्पसला त्या त्या मधलं जे गव्हर्नमेंट आहे त्याचं त्यांना त्यांरंटर म्हणून राहावं आणि को गॅरेंटर म्हणून सेंट्रल गवर्नमेंटने राहावं जेणेकरून ज्यावेळेस शेतकरी वर्ग शेतकरीतलं कोणी तिथं ते जाईल तर बँकेत त्याला सन्मानपूर्वक ट्रीटमेंट दिले जाईल एक इंडस्ट्रीज म्हणून त्याच्याकडे पाहिलं आहे काय होतं गेल्यानंतर ते विचारा बसून असतं कारण की छोटी बँकर काय भेटला दिलं जाईल फलपेट कशी करणार आणि जेव्हा एखादी नॅचरल कलॅमिटी होती नैसर्गिक आपत्ती जेव्हा होती त्यावेळेस पुन्हा ह्याच ह्याच्यातनं तुम्ही त्यांना जे काय त्यांचे ध्येय आहे किंवा त्यांचं नुकसान झालं ते तुम्ही देऊ शकता त्याच्या व्याजात तुम्ही देऊ शकता आणि असं प्रकारचं हे संपूर्ण आहे मला माहीत आहे की तुम्हाला अपेक्षा नव्हती की मी एवढं बौद्धिक मला म्हणजे घेऊन शकतो कधी कधी मी सुद्धा असा आहे तज्ञ मंडळी तुमच्यासारखे गायडन्सला आहे आणि ते धनंजय चव्हाण जर आमचे त्यावेळेस होते त्यामुळं हे सांगतो आपल्याला या देशाला जर चांगल्या प्रकारे जायचं प्रगतीच्या मार्गाने न्यायचं असेल तर सगळ्यांचा आव्हान हा महत्वाचा आहे तुम्ही त्या प्रोफेशनमध्ये आहात कुठल्यामध्ये एक्सपेंडिट आता लॉयर झाली काय प्रोफेशन तुम्ही लॉयर असला तरी तुमची सुद्धा ह्या देशाच्या जडण घडणार तुमचा सुद्धा फार तुमचा म्हणजे फार म्हणजे तुमचा तर सिंहाचा वाटण्याच्यावर कधी कधी असं वाटतं की बघा ना तुम्ही जास्त करून जे नास्तनाथ लोक आहेत ते सगळे लॉयर जास्त करून लॉयलच आहेत पण तुमचं मार्गदर्शन तुमचे रिव्ह्यूज मत हे आपण कास्ट करतो म्हणजे ते जे निवडून येण्याकरता जे तुम्ही मला मतदान करता ते तर महत्वाचं आहे पण त्याच्यापेक्षा जा जास्त काय महत्वाचं असेल तर तुमचं वैचारिक मत महत्वाचं आहे कारण त्याचा आधार घेऊनच ते सगळ्यांचे जे काय तुमचे विचार असतील एक त्या सगळ्या विचारांचं देवाण घेवाण त्याच्यातनं त्यातनं ते चांगले सोल्युशन निघत त्यामुळ तुमचे सगळ्यांचे जे ते काय सजेशन ते लाख मोलाचे ते आवडून या ठिकाणी मला सांगायचं वाटतं वेळ बराच झालेला आणि मला सॉरी मला सकाळपासून जे बाहेर पडतं ते उशीर होतं आणि मोदी मोदीजींची सभा असल्यामुळं संपूर्ण त्या कराडला जावं लागलं तिथं बैठका होत्या आणि तरी देखील आपण शक्यतो वकील एवढ्या म्हणजे मी गेल्या वेळेस वे तिथं आलो कोर्टात तुमच्या त्या बारमध्ये तर तिथं कधी एवढा सायलेन्स पाहायला मिळालं नाही एवढं तर मला मनापासून म्हणजे ते सुद्धा एवढ्या एवढ्या मोठ्या प्रमाणात जेवढे वकील मंडळी आणि शांततेत बसले शक्यच नाही मी तर म्हणतो तर आणि ते सुद्धा माझ्यासारख्या रोजी बसले समजा माझ्यासारखा जर प्रोफेसर असताना तर देवा शपू सांगतो तुमच्याकडे एकही नापास पास झाला <laughs> कारण काय माहिती का मला कधीतरी मी विचार करतो पॉलिटिक्स म्हणजे फार गमतीचे रे कसे कुठले तरी तुम्हाला जेव्हा तुम्ही तुम्हाला लॉयर बनत असत मग हायकोर्टचं किंवा हे ते सुप्रीम बिप्रीम तर दोन डिग्रीज लागतात इतर नो डिग्री असं आहे आणि गमतीचा भाग आहे पण मला लोक म्हणतात की तुमचं क्वालिफिकेशन माझं क्वालिफिकेशन सांगतो माझं क्वालिफिकेशन असे की सुशिक्षित बेरोजगार त्यामुळे माझ्याकडे भरपूर वेळ समाजसेवा वगैरे त्यामुळं आपण असे कधीही समजावू नका की त्याला वेळ नसेल काय नाही काय नाही वेळ एवढा आहे कस घालवायचं तुम्हाला तुम्ही म्हणता आता गेलो पाहिजे आता केस येते मी विचार करतो एवढा वेळ आता कधी सकाळ आणि रात्र कधी जे वाट बघत असत नाही कसं पण असंच खेळीमेळीच्या वातावरणात आपण संपूर्ण आपले सजेशन क्लीज देत चला मला व्हेरी इम्पॉर्टंट तुम्ही आणि या संपूर्ण या ताताच्या डेव्हलपमेंट करता सुद्धा बऱ्याचशा आम्ही आय टी पार्कचं आम्ही प्रपोज केला आणि नमो गंगाच्या धर्तीवर आता काही देशातनं काही जे त्या राज्यातल्या जे मेन नद्या आहेत त्याचं त्याची त्यांच्या सर्वे डिपार्टमेंटकडनं त्यां सर्वे झालेलं आहे आणि त्यात कृष्णा नदीचा सुद्धा समावेश आहे मी कृष्णा नदीजण क्षेत्र महाबळेश्वर असतो आणि ते संपूर्ण आपल्या मतदारसंघ जाते त्याचं त्यामुळं नमो कृष्णाच्या जे काही प्रोजेक्ट आहे त्याच्यातच जे काही रिवर क्लेन्सिंग म्हणतो त्याचं म्हणजे शुद्धीकरण असेल त्याचं ते आम्ही असे बरेच प्रोजेक्ट जे आहेत ते निश्चितपणे या ठिकाणी आपल्याला भविष्यकाळ झालेले पूर्ण झालेले सुरुवात झालेली आपल्याला पाहायला मिळेल एवढंच या प्रसंगी सांगतो आणि पुन्हा एकदा आमच्या माझ्या विनंतीला मान देऊन आपण सगळेजण वेळात वेळ पाहून या ठिकाणी आलात मी मनापासून आपल्या सगळ्यांचं या ठिकाणी स्वागत करतो आणि आपला बहुमूल्य वेळ खर्च करून आल्याबद्दल आपलं आभारी मानतो कारण की मला माहिती आहे या धावपळीच्या जीवनामध्ये आज तरी उद्या आज तर मला ते चांगलं दिसतंय रविवार जरी असला तर मी त्यांना सांगितलं होतं संबंधित माझ्यांला की जर बघा तर रविवार जर सगळे असतील तर दिवस पण आपल्याला चांगला मिळाला पण उद्याचे तुमचे काय कमिटमेंट एंगेजमेंट जे असतील ते सुद्धा त्यातनं तुम्ही वेळ काढून आला हे महत्वाचं आहे आणि आणि काय कालही तुमचं असं आजही आहे का काय बदल होणार नाही एवढंच या मी सांगतो आणि बरोबर आहे तो मुद्दाचा आहे महत्वाचा निश्चितपणे मला टी असताना तेव्हा तेव्हा पण मला तुम्ही स्ट्राईक केलं होता तर त्यावेळेस खरंतर हे त्याच्यातनं सोल्युशन लवकरात लवकर निघायला पाहिजे जे कोल्हापूर खंडपीठात ते गरजेचं आहे कारण त्यानुसार शासन पातळीवर जे जे म्हणून ते मार्गे लावण्याकरता जे करावं लागेल ते आपण मला तुमचं डेलिगेशन जे असेल म्हणजे त्यांना बरोबर घेऊन जाऊन एक मीटिंग करून मीटिंग म्हणजे मला वाटते गव्हन ज्युडिशरी सुधारता देवेंद्र फडणवीसांकडेच ते तो खाते तसं निश्चितपणे त्यातनं महागाव ही मला खात्री आहे कारण की आपण एक समजून घेतलं पाहिजे की विचार दोन प्रकारचे असतात एक सकारात्मक विचार असतात आणि एक नकारात्मक तसं पाच बोट हे सारखे नसतात तसं प्रत्येकाचं नेचर स्वभाव हा वेगवेगळा असतो काय लोकांना करायचं नसतं तर नाही होत सुद्धा ते आणून पाडतात पण जे झालं नाही देवेंद्र फडणवीसांना मी अनेक वर्षापासून आमची मैत्री आहे प आणि मला माहिती आहे की त्यांचं असं छक्के पण स्वभाव नाही आहे आणि आपण बसून त्यांच्या बसून मी निश्चितपणे मार्गी लाव एवढं या ठिकाणी मी आपल्याला जेवढं तुमच्या जेवढं मार्गी लावण्यात आता जे जे मन करावं लागेल त्यात कुठेही माझ्या कष्टात माझ्या प्रयत्नात मी कमी पडणार नाही आज या ठिकाणी आपण आला की मुला मुलाशी येत असताना जर तुमच्या म्हणजे आमच्या जमा मिळणारा जो काही खासदार निधी असतो त्या जो तुमच्या बार काउन्सिलच्या माझ्या बरोबर पाठी म्हणून आपल्याला संपूर्ण जे डिटेल्स जे काय तुमच्या लायब्ररीकरता जी मदत लागत असेल ती सुद्धा निश्चितपणे आपण चांगलं आहे तुमच्या संपूर्ण लायब्ररी असेल किंवा बाकी ज्याच्याकरता जे जे मन सहकार्य लागेल त्यात ते निश्चितपणा त्यात कमी पडणार नाही आणि आपलं या ठिकाणी फार वेळ न घेता पुन्हा एकदा आपले आभार